नमस्कार शेतकरी बंधूंनो, उत्कृष्ट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मागच्या भागात आपण शेतीचं बजेट कसं तयार करायचं त्याबद्दलची माहिती बघितली. पण केवळ बजेट तयार करून भागत नाही, तर त्या बजेटनुसार कामं करून त्या कामाच्या सर्व नोंदी ठेवणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. काय मग आज कोणत्या विषयावर माहिती घेणार आहात माहिती आहे? अहो अगदी बरोबर, शेतावरील नोंदवहीबद्दल. मित्रांनो, अनेक लोकांना वाटतं की शेताचं रेकॉर्ड किंवा नोंदी ठेवणं हे खूपच अवघड काम आहे. मात्र या नोंदीमुळेच भविष्यातील अनेक त्रास वाचवले जाऊ शकतात आणि दरवर्षी आणखी चांगल्या पद्धतीने शेती केली जाऊ शकते. शेतातील नोंदी ठेवल्यामुळे तुमचा पैसा कुठून येतो आणि कुठे जातो हे समजणं सुद्धा सोपं जातं. त्याचबरोबर तुमच्याकडे एक माहिती उपलब्ध होते, ज्या माहितीचा वापर करून तुम्ही दरवर्षी अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं पिकं घेऊ शकता आणि यामुळं तुमच्या जमिनीची कार्यक्षमता देखील वाढवू शकता. तुम्ही दरवर्षीची नोंदी जर ठेवलेल्या असतील तर तुम्हाला कर्ज मिळवणं सुद्धा सोपं जात असतं आणि त्यामुळेच वायफळ गोष्टींवर होणारा खर्च सुद्धा वाचवला जाऊ शकतो. मित्रांनो, या नोंदी ठेवण्याचे अनेक प्रकार असतात. त्यातला पहिला प्रकार म्हणजे आर्थिक स्वरूपाच्या नोंदी ठेवणं होय. या अंतर्गत शेती आणि जोडधंद्यातून दररोज, आठवड्याला, महिन्याला आणि वर्षाला येणाऱ्या तसेच खर्च होणाऱ्या पैशांच्या सुद्धा नोंदी ठेवल्या जात असतात. दुसऱ्या प्रकारच्या नोंदी म्हणजे उत्पादन नोंदी होय. या अंतर्गत पिकांच्या आणि जनावरांच्या विविध महत्त्वाच्या नोंदी ठेवल्या जात असतात. जसं की विविध पिकांच्या लागवडीच्या तारखा, खतं दिल्याच्या तारखा, पाणी दिल्याच्या तारखा, जनावरांच्या कृत्रिम रेतनाच्या आणि व्यायल्यानंतरच्या तारखा, तसंच शेतावर घेतलेल्या विविध फवारणीची माहिती, जनावरांना दिलेल्या लसीकरणाची माहिती आणि मिळालेलं उत्पन्न या संदर्भातील सर्व नोंदी ठेवल्या जात असतात. तिसऱ्या प्रकारच्या नोंदी म्हणजे हवामानाच्या संदर्भातल्या नोंदी होय. यामध्ये कोणत्या महिन्यामध्ये किती पाऊस पडला, तापमान किती होतं, त्यानुसार आर्द्रता किती होती आणि या सर्वांच्या परिणामानुसार कोणकोणत्या स्वरूपाच्या रोग आणि किडी आल्या, यासोबतच कमी किंवा जास्त पाऊस झाल्यामुळे शेतावर काय परिणाम झाला हे सुद्धा समजायला सोपं जातं. नोंदी ठेवण्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात प्रथम आपण कोणत्या स्वरूपाच्या नोंदी करून ठेवणार आहोत ते माध्यम निवडणं गरजेचं ठरतं. तुम्ही कागदावर किंवा एक्सेल शीटमध्ये सुद्धा तुमच्या नोंदी करून ठेवू शकता. आजकाल या नोंदी करण्यासाठी विविध प्रकारचे सॉफ्टवेअर आणि ॲप देखील उपलब्ध आहेत. तसंच या नोंदी रोजच्या रोज ठेवल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या नोंदी मागे राहणार नाही. या नोंदी लिहिताना अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये लिहिल्या पाहिजेत. कुठलीही माहिती लिहिल्यानंतर त्याच्या पावत्या जर असतील तर त्या जपून ठेवणं सुद्धा महत्त्वाचं असतं. तुम्ही वेगवेगळ्या पिकानुसार वेगवेगळ्या नोंदी ठेवू शकता किंवा पिकांच्या विविध कार्यानुसार देखील वेगवेगळ्या नोंदी ठेवू शकता.
जर तुम्ही पिकानुसार नोंदी ठेवत असाल तर पीक लावल्यापासून काढणीपर्यंत केलेल्या सर्व कामांच्या नोंदी ठेवल्या पाहिजेत. तसंच या कामासाठी किती माणसं लागली, किती खर्च आला आणि किती वेळ गेला या सर्व बाबी लिहिल्या पाहिजेत. तसंच कोणकोणत्या स्वरूपाच्या मशिनरी वापरल्या याची नोंद ठेवणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. मात्र तुम्ही वेगवेगळ्या कार्यानुसार नोंदी ठेवणार असाल तर सर्व पिकांच्या लागवडीच्या नोंदी एका पानावर, फवारणीची नोंदी दुसऱ्या पानावर, खत टाकण्याची नोंदी एका वेगळ्याच पानावर आणि दूध उत्पादनाची नोंदी सुद्धा वेगवेगळ्या पानावर लिहून ठेवू शकता. या दोनही प्रकारच्या नोंदी ठेवण्यामागे वेगवेगळे फायदे आहेत. जर तुम्ही पिकानुसार नोंदी ठेवल्या तर कोणत्या पिकाला किती खर्च झाला आणि त्यापासून आपल्याला किती उत्पन्न मिळालं हे समजणं सोपं जातं व पुढच्या वर्षी आणखी कमी खर्चामध्ये पीक कसं काढता येईल याबद्दल विचार करता येतो. तर वेगवेगळ्या कार्यानुसार नोंदी ठेवल्या तर कोणत्या कामावर जास्त खर्च होत आहे व त्या कामामध्ये असे कोणते बदल करता येतील की जेणेकरून खर्च कमी केला जाईल याचा निर्णय घेणे सुद्धा सोपं जातं. उदाहरण द्यायचं म्हटलं तर तुमचा जास्तीत जास्त खर्च हा मशागतीवर होत असेल आणि ह्या खर्चापेक्षा स्वतःचा ट्रॅक्टर घेतल्यानंतर जर खर्चामध्ये बरीचशी कपात होणार असेल तर ट्रॅक्टर घेण्याचा निर्णय घेणं सोपं जातं. तसंच पीक संरक्षणावर म्हणजेच फवारणीवर जास्तीत जास्त खर्च होत असेल तर रोग किडींच्या प्रतिबंधासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करता येऊ शकतात. शेतातील नोंदी ठेवणं हे कंटाळवाणं काम असलं तरीही खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून शेतावरील सर्व घडामोडीवर लक्ष ठेवलं जात असतं. मित्रांनो, या नोंदी ठेवल्यामुळं दरवर्षी शेताची गुणवत्ता आणि उत्पादकता या दोनही गोष्टी सुधारत जात असतात. त्यामुळं या नोंदी प्रत्येक शेतकऱ्याने ठेवले पाहिजेत. मागच्या भागामध्ये आपण शेतावरील नोंदी ठेवण्याच्या किंवा रेकॉर्ड ठेवण्याच्या पद्धती आणि इतरही माहिती जाणून घेतली. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नेहमीप्रमाणे कळवाच. शिवाय पुढचा भाग कोणत्या विषयावर हवा याबद्दलही अवश्य लिहा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत जय जवान जय किसान.